नमस्कार. mahagenco chemist या पोस्टसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल, मग ते पद असिस्टंट केमिस्ट असू द्यात किंवा ज्युनियर केमिस्ट असू द्यात किंवा दोनही पोस्टसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. आजच्या सेशनमध्ये आपण एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीमधला एक अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे, that is eutrophication, तो डिस्कस करतोय. युट्रोफिकेशन म्हणजे सुपोषण. एखादी गोष्ट जर अतिप्रमाणात झाली तर ती देखील किती हजार्डस असते हे आजच्या सेशनमध्ये तुम्हाला समजणार आहे. युट्रोफिकेशन, मग डेफिनिशन काय, कॉजेस काय, त्याचे इफेक्ट काय असतात, त्याच्यावरती कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील, हे सगळं आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस करतोय. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भाने जर तुम्ही असिस्टंट केमिस्ट या पोस्टसाठी जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी एक डेडिकेटेड बॅच देखील आपण अवेलेबल केलेली आहे. या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच आहे. सगळे सेशन्स लाईव्ह होतील. लाईव्ह झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक रेकॉर्ड देखील होतात. एक्झामपर्यंत तुम्ही ते सेशन रिपीटेडली एक्झामपर्यंत कितीही वेळेस बघू शकता. सगळ्या नोट्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत, त्या तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करा, त्याच्या प्रिंट काढू शकतात. सोबतच तुम्हाला फुल अँड टेस्ट दिलेले आहे, त्याचा व्हिडिओ सोल्युशन प्रोव्हाइड केलं आहे. सोबत टॉपिक वाईज टेस्ट दिल्या, त्याचं देखील व्हिडिओ सोल्युशन प्रोव्हाइड केलेलं आहे. अशी एक एकंदरीत एक परिपूर्ण बॅच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायची गरजच ठेवलेली नाहीये. पुढे बघा, दुसरी जी पोस्ट आहे ज्युनियर केमिस्ट, सगळी प्रोसेस सेम आहे, डेडिकेटेड बॅच आहे, नोट्स आहे, डाउनलोड करा, प्रिंट करा, full and test, video solution, सगळी सेम प्रोसेस इथे दिलेली आहे. पण एक डेडिकेटेड बॅच तुमच्यासाठी इथे अवेलेबल केलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे की सेट एक्झामचे देखील फॉर्म सुटलेले आहेत. जर तुम्हाला सेट एक्झाम क्वालिफाय करायची असेल तर त्याच्यासाठी पेपर 1ची एक परिपूर्ण तयारी करून आपण या बॅचमध्ये घेणार आहे. सगळा स्टाफ नेट सेट क्वालिफाईड आहे. तुम्हाला जर डाऊट वाटला तर तुम्ही या नंबरला मेसेज करा की मला बघायचं आहे अमुक अमुक टीचर खरंच सेट नेट क्वालिफाईड आहेत का. तुम्हाला माहिती आहे, सेट एक्झाम जर तुम्ही गुगलवर टाकलं तर युनी पुणे तुम्हाला व्हेरिफिकेशन करायला पण देते. त्यांचा सेट नंबर टाका, कोणती एक्झाम सिलेक्ट करा, तुम्हाला ते खरंच सेट क्वालिफाईड आहेत का कळतं. त्यामुळं काही प्रश्न नाही. एक परिपूर्ण तयारी पेपर 1ची आपण इथे करणार आहोत, इन्क्लुडिंग मी, तुम्ही मागवू शकता. पुढे बघा, जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायचे असतील तर सर मी काय केलं पाहिजे, तर गुगल प्ले स्टोअरला आपलं ॲप्लिकेशन आहे PDK Academy, जा आणि इन्स्टॉल करून घ्या. आणखी काही अडचणी असतील तर व्हॉट्सॲप करू शकता किंवा या नंबरला कॉल करू शकता. पुढे बघा, हे आमचे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती लिंक्स आहेत, तुम्ही कनेक्ट असलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, एखादी सूचना तुम्हाला द्यायची अर्जंट आहे तर आम्ही ती इंस्टाग्रामला असेल, यूट्यूबला टाकत असतो. तुम्ही जर अपडेट राहायचं असेल तर या लिंकला क्लिक करून तुम्ही फॉलो करून घ्या. पुढे बघूया, आज आपण बघणार आहे युट्रोफिकेशन, ज्याला आपण सुपोषण असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला काय शिकतं माहिती का, एखादी गोष्ट कमतरता असेल तरी प्रॉब्लेम आहे आणि खूप झाली तरी देखील प्रॉब्लेम आहे. युट्रोफिकेशन म्हणजे सुपोषण.
म्हणजे याच्यामध्ये काय होतं की बऱ्याचशा आपल्या काही चुका आहेत, त्याच्यामुळं आपण समजा उदाहरणार्थ खतं टाकतो भरपूर, एक एक गोणी टाकायची तर 2-3 गोण्या टाकतो, ते त्याच्यातून ते खत वाहून जातं. शेजारी एखादं तळं असेल, एखादा नाला असेल, त्याच्यात पाणी आहे, वॉटर बॉडीज आहे, तिथे जाऊन ते मिक्स होतं, त्याच्यापासून अल्गल ब्लूम्स क्रिएट होतात, त्याच्यामुळे तिथं जे ॲक्वॅटिक लाईफ आहे ते सगळं डिस्टर्ब होऊन जातं. सगळं डिटेल मी बघणार आहे, काही गरज नाही तुम्हाला वेगळं काहीच लक्षात ठेवू नका. आजच्या सेशन युट्रोफिकेशनवर कंप्लीट होणार आहे. इथे एक इमेज दिली ती बघा, एक अशी नदी दिसते इथे बघा, आणि सगळं जर बघितलं ना तुम्ही तर सगळी अलगी आहे, वरती असा एक थर तयार झालेला आहे. विचार करा याच्यामध्ये एखादा जीव जिवंत असेल का खाली, एखादी प्राणी असेल, वनस्पती असेल, याच्यात जिवंत राहील का खाली? म्हणजे हे जे काही अल्गल ब्लूम्स आहेत असं क्रिएट झालेलं बघा. हे का झालं हे आपण पुढे बघणार आहे, याला म्हणतात युट्रोफिकेशन. आणखी पण बघा इथे बघा, नीट जर ऑब्झर्व केलं तुम्ही तर इथं बघा एकदम असं हिरवं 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 अलगी तयार झालेली आणि याच्या खाली पाणी आहे, पाण्याखाली वनस्पती आहेत का, प्राणी आहेत का, त्यांना सगळं म्हणजे जीवन जगत असताना ऑक्सिजन भेटेल का, त्याला न्यूट्रिएंट्स भरपूर आहेत, पण काय झालं यानेच ते सगळे न्यूट्रिएंट्स सोडून स्वतःचा विस्तार केला, बाकीच्यांचं काय? मग बायोडायव्हर्सिटी, बायोडायव्हर्सिटी म्हणजे जसं इंडिया आहे, सगळ्या धर्माचे लोक एकत्र राहतात, ही बायोडायव्हर्सिटी आहे. प्रत्येकाचा पोशाख वेगवेगळा, ही बायोडायव्हर्सिटी आहे. इथं तसं होणारच नाहीये, इथं फक्त अलगीच दिसतंय वॉटर बॉडीजमध्ये, बाकी काहीच नाहीये. याला म्हणायचं युट्रोफिकेशन. मग आता आपण ना डिटेलमध्ये बघूया की युट्रोफिकेशन म्हणजे नेमकं काय. बघा पहिला ना तुम्हाला डेफिनिशन फार महत्वाची आहे की नेमकं कळलं पाहिजे की युट्रोफिकेशन म्हणजे काय. युट्रोफिकेशन म्हणजे सुपोषण. पहिलं कळलं, सु म्हणजे कुपोषणचा विरुद्धार्थी मराठीत. कुपोषण म्हणजे एकदम हाडकुळा, ज्याला पोषणच नाही अजिबात, काहीच नाही त्याच्यामध्ये. सुपोषण म्हणजे एवढं भरपूर आहे का फारच अतिशय प्रचंड प्रमाणात आहे, त्याला म्हणायचं सुपोषण, युट्रोफिकेशन. पहिली डेफिनिशन बघा, डेफिनिशन काय ते बघूया. It is eutrophication ते डेफिनेशन फार महत्वाची. It is an accelerated, बघा ॲक्सेलरेटेड आहे, मी स्पीड खूप फार आहे, म्हणजे एकदम फास्टमध्ये तिची ग्रोथ होणार आहे. डिटेल डेफिनेशन याच्यासाठी लिहून देतोय की युट्रोफिकेशनवर काही कॉन्सेप्ट, कोणताही क्वेश्चन पडू द्या, याच्या बाहेर तर तुम्हाला काही करायची गरजच नाही. Accelerated growth of algae, accelerated growth of algae म्हणजे ॲक्सेलरेटेड ग्रोथ, एकदम प्रचंड प्रमाणात अल्गीची ग्रोथ होते on higher forms of, on higher forms of, on higher forms of plant life, Plant life काय झालंय? It is an accelerated, यहाँ पे ये वर्ड बहुत ही इंपॉर्टेंट है, कौन सा है? ॲक्सेलरेटेड ग्रोथ. ॲक्सेलरेशन माहिती आहे ना? मग बघा, accelerated growth of algae on higher forms of plant life caused by, कशामुळे होतंय बघा, कॉज्ड बाय कशामुळे होतंय? The enrichment of, the enrichment of, इथं एनरिचमेंट पण फार महत्त्वाचं आहे. मी अंडरलाईन याच्यासाठीच करतोय की तुम्हाला काही विशेष ठेवायचं नाही, इथं कम्प्लीटच झालं पाहिजे. एनरिचमेंट ऑफ काय सांगितलं? Caused by the enrichment of water life, caused by the enrichment of water, कशामुळे? बाय न्यूट्रिएंट्स, न्यूट्रिएंट्स स्पेशली, हे फार महत्त्वाचं आहे, कोणते? Especially compounds of nitrogen, हे फार महत्त्वाचं बरं का, कंपाऊंड्स ऑफ नायट्रोजन अँड किंवा or phosphorus, nitrogen N, phosphorus P, which results undesirable. हे का लिहून दिलं माहिती आहे? मी तुम्हाला टाईप पण करून दिली असती, पण याच्यामध्ये असे जे वर्ड्स आहेत ना जे महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला मला सांगायचे, तेवढे वर्ड्स महत्त्वाचे, बाकी आपल्याला काय डेफिनेशन तिथं लिहायची नाहीये. अनडिझायरेबल डिस्टर्बन्स टू, बघा डिस्टर्बन्स टू वरती घेऊया म्हणजे तुम्हाला प्रॉपर दिसेल. Undesirable disturbance to the balance, to the balance of organisms, balance of organisms which is present in the water, which is present in the water body, In the water body. बघा, याच्यामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, की जर समजा न्यूट्रिएंट्स जे आहेत, मग त्याच्यामध्ये नायट्रोजन कंपाऊंड, फॉस्फरस कंपाऊंड असेल, हे न्यूट्रिएंट्स जे आहेत ते जर त्या वॉटर बॉडीजमध्ये पोहोचले तर त्याचं काय होतं, न्यूट्रिएंट्सचं एनरिचमेंट होतं. त्याच्यामुळं काय होतं की जे काही अल्गल ब्लूम्स आहेत तर ते शेवाळवरती एकदम म्हणजे पोषण त्याचं होतं, ते वरती तरंगतं. त्याच्यामुळं काय होतं की त्या ठिकाणी जी बायोडायव्हर्सिटी आहे किंवा या ठिकाणी त्यांनी डेफिनेशनमध्ये दिलं आहे की या ठिकाणी जे काही एक डिस्टर्बन्स क्रिएट होतं, कशाचा, जे ऑर्गॅनिझमचा जो बॅलन्स आहे त्यांच्यामध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतं. म्हणजे काय होतं, फक्त शेवाळच वाढतं, जे काही खाली ॲक्वॅटिक लाईफ आहे ते डिस्ट्रॉय होऊन जातं. म्हणजे बाकीचे जे प्लांट आहे ते पाण्यामध्ये राहतात, त्यांना काय होतं, एक तर शेवाळवरती तरंगलं तर त्यांच्यापर्यंत सनरेज पोहोचत नाही, सूर्यकिरण पोहोचत नाही, सोबतच त्यांना ऑक्सिजनची पण कमतरता क्रिएट होते. कारण का, शेवाळवरती तरंगतं, त्याला सनरेज भेटतंय, ऑक्सिजन भेटतोय, तो स्वतः आणखी पोषण त्याचं होतंय. पण त्याच्या खाली जे काही ॲक्वॅटिक लाईफ आहे त्यांना काय होतं की त्या ठिकाणी हेच शेवाळ परत मरतं, पुन्हा त्याच्यापासून ते आणखी शेवाळ वरून क्रिएट तयारच होत असतं. त्याच्यामुळं काय होतं की खाली जे काही ॲक्वॅटिक लाईफ आहे ते टोटल डिस्टर्ब होऊन जातं, म्हणजे त्यांचं नामोनिशानच राहत नाही. का, कारण त्यांना ऑक्सिजन भेटत नाही आणि सनरेज भेटत नाही. हेच आपल्याला युट्रोफिकेशनमध्ये लक्षात ठेवायचं. दोन तीन शब्द महत्त्वाचे आहे. ॲक्सेलरेटेड ग्रोथ होते, कोणाची होते, अल्गीची होते. आणि त्याच्यामुळे काय होतं, हे असं का होतं, कारण एनरिचमेंट ऑफ the हे जे काही नायट्रोजन फॉस्फरस कंपाऊंड्स आहे, म्हणजे न्यूट्रिएंट्स आहे, यांच्यामुळं ही ग्रोथ होते. आणि त्याचा इफेक्ट काय होतो, एक डिस्टर्बन्स क्रिएट होतं, बॅलन्स लाईफ जे आहे, बायोडायव्हर्सिटी जे आहे, ॲक्वॅटिक लाईफ जे आहे त्याच्यामध्ये एक डिस्टर्बन्स क्रिएट झाल्यामुळं बाकीचे कोणतेच जीव राहत नाही, बायोडायव्हर्सिटी राहत नाही. काय काय शिकलो, enrichment by which compounds, nitrogen and phosphorus, बरोबर आहे. दुसरं काय शिकलो, फक्त अल्गी वाढते, बाकीचं कोणतंही ॲक्वॅटिक लाईफ तिथे भेटणार नाही. सोबतच तुम्हाला याच्यात कळलं की हे असं का घडतं, कारण त्याच्या खाली ऑक्सिजनच राहत नाही, म्हणजे deficiency of oxygen is create there, म्हणजे त्या ठिकाणी डेफिशियन्सी नाही आहे, डेफिशियन्सी ऑफ ऑक्सिजन, एनरिचमेंट, बरोबर आहे, जे न्यूट्रिएंट्स आहे त्यांचं एनरिचमेंट होणं आणि अल्गी वाढणं, शेवाळ वाढणं, याला म्हणायचं युट्रोफिकेशन. आता पुढं आणखी एक महत्त्वाचा टॉपिक आपल्याला बघायचं की जर असं झालं, ही झाली डेफिनेशन, पण याचे युट्रोफिकेशनचे दोन प्रकार पडतात. एक आहे नॅचरल आणि दुसरा आहे आर्टिफिशियल.
बघा, नॅचरल म्हणजे जे नॅचरली होतं. जर समजा आपण बघितलं की कंटिन्यू एखादी दरी असेल, धबधबा असेल, तर त्या ठिकाणी काय होतं, पाणी वाहत राहतं, हळूहळू अल्गी त्या ठिकाणी ग्रोथ व्हायला लागते, हे नॅचरल आहे. तर आर्टिफिशियल म्हणजे काय की जे ह्युमन बिईंगमुळे झालेलं आहे, ह्युमन कॉज्ड झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये एक जे महत्त्वाचं आहे ते तुम्हाला सांगतो. आर्टिफिशियल म्हणजे याला आपण एक गोष्ट आपण इथे लक्षात ठेवणार आहे, काय की ह्युमन कॉज्ड, ज्याला आणखी काय म्हणू शकतो, ह्युमन कॉज्ड ॲक्सेलरेटेड, डेफिनेशनकडे लक्ष देऊ नका बरं का, Human caused accelerated eutrophication is called किंवा is referred as cultural eutrophication, is called cultural eutrophication. बघूया, is referred as म्हणजे आर्टिफिशियल जे आहे युट्रोफिकेशन त्याला कल्चरल युट्रोफिकेशन असं देखील म्हटलं जातं. डन. ही एक कॉन्सेप्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. याही व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आणखी काही कॉन्सेप्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे की हे जे काही युट्रोफिकेशन आहे याचे कॉजेस काय आहेत, म्हणजे कशामुळे हे युट्रोफिकेशन होऊ शकतं ते आपण इथे बघूया. मग बघा, कॉजेस हे पण महत्त्वाचं आहे. कॉजेस कोणते कोणते असू शकतात? तर पहिले कॉज सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय की जे काही म्युनिसिपल सेवेज आहे, वेस्टेज आहे, ते आपण शेजारच्या नदीला सोडतो, शेजारी तलाव आहे त्याच्यामध्ये सोडून दिलं, तर याच्यापासून काय होतं की जे काही बायोडिग्रेडेबल फूड असेल ते सगळं तिथं पोहोचतं. त्याच्यापासून काय होतं, न्यूट्रिएंट्स भेटतं आणि अल्गीचाच त्या ठिकाणी प्रसार होतो. बाकीचे ऑक्सिजन न भेटल्यामुळे, त्यांना सनरेज न भेटल्यामुळे सगळे काय होतं, बायोडायव्हर्सिटीच तिथं नष्ट होऊन जाते. मग एक काय लक्षात ठेवणार, याचे कॉजेस विचारले तर discharge of municipal sewage किंवा वेस्ट. आणखी सांगा बरं, आणखी कशामुळे युट्रोफिकेशन होऊ शकतं? तर समजा इंडस्ट्री असेल, बऱ्याचदा काय होतं इंडस्ट्रीजमध्ये काही कॅटॅलिस्ट म्हणून वापरले जातात, बरोबर, काही बाय प्रोडक्ट्स असतात, त्याच्यामध्ये मग नायट्रोजन असेल, फॉस्फरस कंपाऊंड असेल, तर ते शेजारी असलेल्या तलावात किंवा नदीला सोडून दिलं जातं. त्याच्यामुळं सुद्धा काय होतं, युट्रोफिकेशन होतं. आणि हे सगळं ह्युमन कॉज्ड आहे, ज्याला आपण कल्चरल युट्रोफिकेशन असं म्हणतो. हे काही नॅचरल नाही आहे. इथं काय म्हणणार, industry waste water, हो की नाही? इंडस्ट्रीमधून जे काही वेस्ट म्हणून बाहेर टाकलं ते पाठवलं पाण्यामध्ये तर त्या ठिकाणी शेवाळ वाढतं, युट्रोफिकेशन होतं. तिसरंच ॲग्रिकल्चरल, शेतीमध्ये सुद्धा आपण खूप सारे पेस्टिसाइड्स वापरतो, हो की नाही? मॅन्युअर्स, फर्टिलायझर्स वापरतो. आता फर्टिलायझर म्हणजे काय? NPK, nitrogen, phosphorus आणि पोटॅशियम. आता तुम्ही जर एकाऐवजी 2 गोणी युरिया टाकली जिथे एकची गरज होती, तर काय होतं, पाऊस असेल किंवा एक्स्ट्रा वॉटर दिलं तर ते खत सोबत वाहून जातं शेताच्या बाहेर आणि ते वाहून शेजारी असलेलं तळं असेल किंवा नदी असेल त्याच्यामध्ये जाऊन साचत साचत राहतं. त्या ठिकाणी न्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणात होतात, नायट्रोजन आला, फॉस्फरस आला, अल्गीचं सुपोषण होतं, भरपूर अतिप्रमाणात ती सुस्तावलेली पडलेली असते, त्याच्या खाली ऑक्सिजनच राहत नाही, सोबत सनरेज पोहोचत नाही, म्हणजे बायोडायव्हर्सिटी नष्ट होते, फक्त अल्गीच तिथे दिसतंय, त्याच्या खाली जीवनच राहत नाही. याला म्हणायचं, हा एक कॉज आहे बरं का युट्रोफिकेशनला. याला म्हणणार आपण ॲग्रिकल्चरल, याला काय म्हणणार, Agricultural fertilisers, pesticides, manures etcetera, हो ना. म्हणजे हे असे काही कॉजेस आहेत की या कॉजेसमुळे युट्रोफिकेशन होत असतं. विद्यार्थी मित्रांनो, शॉर्टमध्ये एवढे सगळे एक 10, 15, 20 मिनिटांमध्ये आपण जे काही शिकलो त्याचा एकच सार तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. युट्रोफिकेशन दोन प्रकारचं होतं, एक आहे नॅचरल, दुसरं आहे आर्टिफिशियल, जे ह्युमन कॉज्ड आहे, ज्याला कल्चरल युट्रोफिकेशन म्हणतात. मग याच्यामध्ये ॲग्रिकल्चरल सेवेज आहे, म्युनिसिपल सेवेज आहे, इंडस्ट्रीयल वेस्ट आहे, हे पाण्यामध्ये पोहोचतं. सोबत ॲग्रिकल्चरमध्ये जे पेस्टिसाइड्स असेल, मॅन्युअर्स असेल, फर्टिलायझर असेल, हे देखील पाण्यात पोहोचतं. पाण्यात पोहोचल्यामुळे त्या वॉटर बॉडीजमध्ये काय होतं, अल्गल ब्लूम्स क्रिएट होतात. अल्गल ब्लूममुळे खाली ऑक्सिजन डिप्लिशन होतं, ऑक्सिजन पाण्यामध्ये राहत नाही, त्याच्यामुळे जे काही ॲक्वॅटिक लाईफ आहे ते पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. याला म्हणायचं युट्रोफिकेशन, सुपोषण. याचे हे कॉजेस आहेत, ती डेफिनेशन आहे. जर समजा ऑक्सिजनचं जर डिप्लिशन त्या ठिकाणी झालं तर त्याचे काय परिणाम होतो ते देखील आता आपण प्रश्नांच्या माध्यमातून बघणार आहे. चला तर मग याच्यावरती कशा पद्धतीचे ते प्रश्न विचारू शकतात ते आपण इथे बघणार आहे. बघूया बरं, टाईममध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा. काय होतं ना, कधी कधी आपल्याला भरपूर वेळ लागतो, तर खूप वेळाने उत्तर येणं पण चांगलं नाही, एक स्पेसिफिक टाईममध्येच तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. चला तर मग बघूया आपण. बघा, first question is which of the following is the primary nutrient, primary विचारला, responsible for causing eutrophication in fresh water system. He G water body आहे, फ्रेश वॉटर सिस्टीम आहे, तर त्याच्यामध्ये असं कोण आहे, प्रायमरी न्यूट्रिएंट कोणता आहे जो कारणीभूत असतो युट्रोफिकेशनला? तर एकदम सरळ सिम्पल क्वेश्चन होतं, जर डेफिनेशन प्रॉपर केली असेल तर. पहिलं विचारलंय ऑक्सिजन, ऑक्सिजनमुळं होतं का ऑक्सिजन या न्यूट्रिएंटमुळं युट्रोफिकेशन होईल का, की नायट्रोजनमुळं होईल, की सल्फर, की पोटॅशियम?
पूर्ण वाक्यामध्ये मी सांगितलं ऑक्सिजनची डेफिशियन्सी क्रिएट होती युट्रोफिकेशनमुळे. हा तर ऑप्शन करेक्ट असूच शकत नाही. सल्फर मी बोललोच नाही, मी तुम्हाला पोटॅशियम पण सांगितलं नाही, मी तुम्हाला सांगितलं एक नायट्रोजन कंपाऊंड आणि फॉस्फरस कंपाऊंड हे अल्गल ब्लूम्स वाढण्यासाठी अतिशय उपयोगी असतात हे न्यूट्रिएंट, नायट्रोजन आणि फॉस्फरस. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हे दोन प्रायमरी न्यूट्रिएंट्स आहे ज्याच्यामुळे युट्रोफिकेशन होतं. मग करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन बी, बरोबर. पुढचा प्रश्न बघा, What is the major consequence of eutrophication? Consequence म्हणजे काय, इसका मतलब क्या होता है, परिणाम ना. तर कोणता असा परिणाम आहे जास्त महत्वाचा आहे, मेजर आहे युट्रोफिकेशनमध्ये, त्याच्यामुळे तो घडतो. तर याला म्हणतात आता याचे ऑप्शन्स बघूया आपण. Decreased level of carbon dioxide in the water, CO2चं काय होतं, त्याचा परिणाम आहे का, CO2चं डिक्रीज होतो का? नाही. Decrease biodiversity and oxygen depletion, increased fish population, improved water quality. मला सांगा, युट्रोफिकेशनमुळं सगळं असं अलगी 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 पसरलेली तिथं, तर त्या ठिकाणी वॉटर क्वालिटी खूप छान आहे, पाणी प्यायला, असं होईल का? हा ऑप्शन लगेच पर्याय कट करून टाका तुम्ही, एलिमिनेट करा. इन्क्रीज फिश पॉप्युलेशन, त्याच्यामुळे मासे तिथं वाढतील का? युट्रोफिकेशन झालं तर ऑक्सिजन राहत नाही, सनरेज पोहोचत नाही, न्यूट्रिएंट्स भरपूर आहे पण त्यामुळे अल्गीने तोडलंय, तर त्या ठिकाणी माशांची संख्या, फिशची पॉप्युलेशन सुद्धा कमी होतं. म्हणजे हे पण नाही, बायोडायव्हर्सिटीच राहत नाही तिथं, फक्त अल्गीच अल्गी. पुढे decreased level of carbon dioxide नाही, मी ऑक्सिजन सांगितलंय, कार्बन डायऑक्साईड नाही सांगितला. So this is also incorrect. So correct option is B, decreased biodiversity. बाकीचे काही ॲक्वॅटिक लाईफच राहत नाही, ऑक्सिजन डिप्लिशन होतं तिथं. ऑक्सिजन डिप्लिशन म्हणजे जसं ओझोन डिप्लिशन पाहिलं ना आपण बघणार आहे, तसं ऑक्सिजनचं डिप्लिशन होतं, ऑक्सिजनची कमतरता त्या ठिकाणी निर्माण होतं. पुढे बघूया बरं, what is the hypoxia? What is the hypoxia in the context of eutrophication? Hypoxia इसका मतलब होता है कि ऑक्सीजन की कमतरता. ऑक्सिजन जर डिप्लेशन होणं, याला हायपॉक्झिया हा वर्ड वापरलेला आहे. युट्रोफिकेशनच्या रिगार्डिंग लक्षात ठेवायचं. एन्व्हायरमेंट केमिस्ट्रीमध्ये ते ज्यांचं एन्व्हायरमेंटल सायन्स झालेलं आहे त्यांना माहिती असतं, हायपॉक्झिया का मतलब होता है डिप्लेशन ऑफ ऑक्सिजन. बस एवढाच वर्ड लक्षात ठेवायचा. आता जर समजा हे आपल्याला माहिती नव्हतं, आता पूर्ण लेक्चरमध्ये आपण ऐकलं नाही, वाचलं नाही. बघा, एक्सेसिव्ह अल्गल ब्लूम्स पॉसिबिलिटी वाटते का त्याच्या रिलेटेड आहे, युट्रोफिकेशनच्या रिलेटेड बघतो ना आपण. The accumulation of toxins in water, टॉक्सिनचं accumulation होतंय, अल्गल ब्लूम्स वाढतात, a condition of low oxygen in water and increase in oxygen level in water. युट्रोफिकेशनमध्ये ऑक्सिजनची लेवल वाढते का नाही, तुमचं इथं कळलं पाहिजे. चार पर्यायामध्ये तुम्ही जरी वाचलेलं नव्हतं तरी तुम्ही 25%, जेव्हा चार पर्याय असतात तेव्हा तुमचे चान्सेस असतात 25% बरोबर येण्याचे. तो एक कट झाला म्हणजे 33%, 33.33 इथपर्यंत आता पॉसिबिलिटी वाढते. आता बघा बरं, The accumulation of toxins in water, वॉटरमध्ये toxins accumulate होतात असं नाही म्हटलेलं मी पूर्ण लेक्चरमध्ये. मी तुम्हाला काय सांगितलं, न्यूट्रिएंट्स एक्स्ट्रा प्रमाणात जातात, न्यूट्रिएंट्समुळं काय होतं, अल्गल ब्लूम्सला न्यूट्रिएंट्स भेटतात, स्वतःचा ते भरपूर विस्तार करतात, पण ॲक्युमुलेशन ऑफ टॉक्सिन्स हा शब्द नाही वापरला. आता तुम्ही 50%वर आहात, मग आता तुमचं उत्तर चुकू शकतं, 50% चान्सेस वाढले, यावर दोघांमध्ये तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. आता अल्गल ब्लूम्स हा पण तिथं कॉन्टॅक्ट्समध्ये कळतं, मग मात्र आता तुम्हाला हायपोक्झिया माहिती असलं पाहिजे. इथं तुम्ही जर दोन्हीमध्ये सोडवलं तर चांगल्यापैकी अभ्यास आहे असं आपण म्हणू शकतो. हे दोन तर तुम्ही एलिमिनेट करू शकलात. आता लक्षात ठेवा, a condition of low oxygen किंवा oxygen depletion in water, that is called hypoxia. So correct option is option B. Clear आहे? चला पुढचा MCQ बघा, काय MCQ विचारलाय बघा. Which of the following human activities can contribute to eutrophication? Human activity कोणत्या आहेत जे कॉजेसमध्ये तुम्हाला सांगितलंय की त्याच्यामुळं ते कंट्रीब्यूट करतं युट्रोफिकेशन होण्यासाठी. ओव्हरफिशिंग, एखाद्या तलावात गेला आणि भरपूर मासे तुम्ही पकडले, समुद्रातले मासे पकडले, त्याच्यामुळे युट्रोफिकेशन होतं का? काही प्रश्नच नाही, पर्याय कट. इन्क्रीज्ड रेनफॉल, भरपूर पाऊस पडला म्हणून युट्रोफिकेशन झालं का? काही नाही, काही लॉजिकच नाही. आता तुम्ही 50 असं आपण ना स्पर्धा परीक्षामध्ये सगळेच MCQs आपण अभ्यास केलेला याच्यातून येतात, अजिबात नाही. तो वेळ गेला आता 2013च्या आधीचं. आता तुम्हाला जे काही शिकलात त्याचं लॉजिक म्हणून वापर करून मग सोडवावं लागतं. जसं आता आपण सोडवतोय, ओव्हर फिशिंग नाही, इन्क्रीज रेनफॉल नाही. Agricultural run off and sewage discharge, इसका क्या मतलब होता है? जे काही ॲग्रिकल्चरमध्ये आपण पेस्टिसाइड्स फवारणी करतो किंवा त्यासोबत काय रे खतं टाकतो, फर्टिलायझर्स, मॅन्युअर्स आहे, तर याचं काय होतं, रन ऑफ होतं, पावसाच्या पाण्याने ते वाहून जातं वरचं वरचं लेअर, किंवा काय होतं की ते पाण्यामध्ये मिक्स होऊन एक्स्ट्रा फ्लोमध्ये जातं आणि म्हणजे सेवेजमध्ये एक्स्ट्रा जाऊन ते तलावात, शेजारच्या नदीला जाऊन मिळतं, तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी एक युट्रोफिकेशन होतं. पॉसिबिलिटी करेक्ट आहे आणि ऑप्शन पण करेक्ट आहे, तरी बी बघून घ्या. डिफॉरेस्टेशन अजिबात नाही, म्हणजे झाडं भरपूर तोडले म्हणून युट्रोफिकेशन होतं, हे पण लॉजिक इथं बसत नव्हतं. तर अशा पद्धतीने काही MCQs आपण घेतलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत. चला, युट्रोफिकेशन हा टॉपिक विद्यार्थी मित्रांनो तुमचा आज इथेच कंप्लीट होणार आहे. What is the common method used to control और प्रिव्हेंट यूट्रोफिकेशन? तो हम क्या कर सकते हैं, किसके लिए? यूट्रोफिकेशन प्रिवेंट करने के लिए या फिर कंट्रोल करने के लिए. यूट्रोफिकेशन कंट्रोल तुम्ही कसं करणार बघूया आपण. इन्क्रीजिंग the fish population, मग काय करायचं, हे अलगी खाण्यासाठी मासे सोडायचे. कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे थोडक्यात डोकं दुखलं, समजा आपला ॲसिडिटी झाली म्हणून डोकं दुखलं म्हणून इंजेक्शन डोकं दुखायचं दिलं, तर त्याच्यामुळे ॲसिडिटी थांबेल का?
नाही. ॲसिडिटीवर इफेक्ट करावा लागेल, बरोबर ना? काहीतरी बेसिक सोल्युशन घ्यावं लागेल, त्याच्यामुळे ॲसिडिटी स्टमकमधली कमी होईल, मग डोकं कमी होईल. हे लॉजिक आपल्याला इथं वापरायचं आहे. मग मासे खायला अलगी वाढली म्हणून मासे पाठवले, माशाने अलगी खाल्ली, पण ते न्यूट्रिएंट भेटतं, ते अजून अलगी वाढतच राहणार आहे. याचा काहीच नाही राव लॉजिक. पुढे रिड्युसिंग न्यूट्रिएंट पोल्युशन, पॉप्युलेशन नाही राव, Reducing nutrient pollution by controlling fertilizer use, नंतर बघू उत्तर ते म्हणून. Adding more nutrients to water, अरे बापरे, म्हणजे एखाद्याची ॲसिडिटी वाढली म्हणून आणखी त्याला ॲसिड पाजायचं <laughs> असं पित नाहीत, पण जर त्याच्यामुळे काय होईल, आणखी ॲसिडिटी वाढेल. म्हणून न्यूट्रिएंट्समुळं काय झालं, एक्स्ट्रा युट्रोफिकेशन होतंय, आणखी न्यूट्रिएंट्स त्याच्यात टाकले तर अजिबात चालणार नाही, म्हणजे भांडणं लावायची गोष्ट होईल ना, आग लाव्या. Planting more algae in the water, तेच झालं ना, म्हणजे आणखी अलगी लावायच्या त्याच्यामध्ये, ते पण नाही, म्हणजे काही गरजच नव्हती. ऑटोमॅटिक तीन पर्याय कट होतात. B is the correct one. आता बी बघूया, रिड्युसिंग न्यूट्रिएंट पोल्युशन. जे काही नायट्रोजन फॉस्फरस कंपाऊंड तुम्ही तिथपर्यंत पोहोचवता, मग ॲग्रिकल्चरल, म्युन्सिपल सेवेज असेल, इंडस्ट्रीमधून पाठवता, ते कंट्रोल केलं पाहिजे बाय कंट्रोलिंग फर्टिलायझर यूज. आता ॲग्रिकल्चरच्या कॉन्टॅक्स्टमध्ये विचारलं म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे की जेवढी शेतीला गरज आहे तेवढंच त्या ठिकाणी फर्टिलायझर मॅन्युअर्स यूज केलं पाहिजे, अतिशय प्रमाणात केलं नाही पाहिजे, ते वाहून जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. So in the context here या चार ऑप्शनपैकी करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी. हे होतं विद्यार्थी मित्रांनो आजचं सेशन. सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन भेटतं. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.